नमस्कार, मी सुनीता, तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे. तर आज आपण इथे संध्याकाळचं 5 वाजेपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण आपण व्हिडिओ बघायच्या नादामध्ये लाईक करायचं विसरून जातो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर. तर इथे झाडू मारून झालेला आहे. 5:30च्या अगोदर इथे आपण घराला झाडू मारून घेतो, कारण लक्ष्मी यायच्या वेळेस परत अंधार झालं की मग आपण झाडू नाही मारत. मग दुपारची भांडी होती ती लावून घेतली आणि काल मी इथं ज्वारी आणि गहू दळायला ठेवलेले होते, ते दाखवलंच होतं मी चाळताना. तर इथं दादरचं पीठ दळून आणलेलं होतं, ते भरून घेते डब्यामध्ये. आणि आपण आहे ना कधी पण पीठ दळून आणलं ना तर दळायला ठेवलं की मग हे जे भांडी असतात ना आपली खाली झालेली पिठाची, ती त्याच वेळेस धुवून घ्यायची. म्हणजे मग नंतर एकदाचं पीठ भरलं गेलं की परत ते भरायचं काम आपल्याला राहत नाही आणि भांडे पण आपली स्वच्छ राहतात. मग मी गव्हाचं पीठ टाकीमध्येच भरते. तर पीठ भरून झालं की मग नंतर कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. शक्यतोवर मी तेव्हाच्या तेव्हा घड्याच करून घेते, कारण परत आपलं कुठे जायचं असतं, काही असलं निघालं की मग तो कपड्यांचा ढिगारा तसाच राहतो. आणि जर आपल्याला जायचं असलं कुठे तर मग एखादी कपड्यांची बास्केट वगैरे येते ना, तशी आपण घेऊन घ्यायची, त्याच्यामध्ये हे कपडे ठेवून द्यायचे, म्हणजे पसारा पण वाटत नाही आणि आल्यावर आपण पटकन घड्या करून ठेवू शकतो. आणि एकदाची जरी कपडे घड्या करायची राहिली तर मग ते नंतर आपल्याला कंटाळा येतो, म्हणून परत मुलं यायच्या आधी स्कूलमधून त्याच्या आधी मी हे कपडे घडे करून घेतले, कारण ते आले की परत त्यांचे स्कूलचे कपडे वगैरे भरपूर, मग मी त्यांनाच त्यांचे त्यांचे कपडे सगळं व्यवस्थित ठेवायला सांगते. आल्यानंतर ज्याची त्याची कपडे, बॅगा वगैरे टिफिन काढून किचनवर सगळं ते त्यांचं त्यांचं मग आवरून घेतात. तर अगोदर मी ते सगळे कपडे आमचे घड्या करून घेतले. मुलांना पण आपण एखाद्या दिवशी त्यांची त्यांची कपाट आवरायला सांगितली ना तर मग ते आवरून घेतात. कपड्यांच्या घड्या वगैरे झाल्या, 5:45पर्यंत माझं हे काम झालं होतं. आणि मग तिथून मी माझ्या मुलीची स्कूल सुटते, त्यांना दोघींना पण घ्यायला गेली, तिकडनं आली, मग चहा ठेवला, मग चहा घेतला सगळ्यांनी.
आणि मग चहा झाल्यानंतर जेवणाची तयारीसाठी आज मी आहे ना खूप जुना पदार्थ मला बनवायचा होता, तर त्यासाठी इथे तूरची डाळ मी घेते. वाटलेल्या डाळीचं पीठ मला आज बनवायचं होतं, तर त्यासाठी मी इथे ना तूरची डाळ घेतलेली आहे. असा चमचा जर आपला आपण किंवा वाटी डाळीमध्ये ठेवली ना तर ओले हात वगैरे लागत नाही आणि डाळी पण आपल्या खराब होत नाही. तर ती डाळ मी ते जास्त नाही घ्यायची आहे, 2-3 चमचे डाळ घेतलेली होती मी. तो जरा मोठा आहे तो चमचा थोडा. तर इथं स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलं आणि अर्धा तास झाकून ठेवलं. तोपर्यंत चहा आणि टिफिन आलेले होते घरी सगळ्यांचे. हे सर्वात मोठं काम म्हणजे भांड्यांचं असतं. ते भांडे आधी साफ करून घेतले सगळे, बॉटल वगैरे मुलांचे ते स्वच्छ करून ठेवले, कारण मग नंतर जेवणाची परत भांडी आणि मग ही भांडी जर वेळेवर नाही घासली तर जेवणाची आणि हे टिफिनची चहाची भांडी मग खूप सारी भांडी जमा होऊन जातात आणि जास्त भांडी दिसली की परत आपल्याला कंटाळा येतो. म्हणून वेळच्या वेळी काम केलेलं बरं पडतं. तर आता इथे मी लसूण सोलून घेते. हे वाटलेल्या डाळीचं पीठ करण्यासाठी ना आपल्याला लसूण थोडा जास्तच लागतो, तर लसूण सोलून घेतलेला आहे. तोपर्यंत अर्धा तास झालेला होता आणि डाळ पण छान भिजलेली होती आपली. तर इथे आपण हे डाळ आहे ना मिक्सरमध्ये रवाडाशी वाटून घेणार आहोत. अगोदर मी हिला धुतलेली होती म्हणून नंतर काही धुतली नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊ आणि लसूण घेतलेला आहे, 10-12 पाकळ्या घेतल्या आहेत लसणाच्या. जास्त लसूण घातलेला आहे याच्यातनं छान लागतो. आणि 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर लाल मिरचीचं करायचं असेल तर लाल लाल चटणी घाला, आम्हाला हिरवी मिरचीचं आवडतं. थोडी कोथिंबीर आणि जिरं घातलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये करून घेऊ. बघा वाटून झालेलं आहे. आता कांदा कापून घेते बारीक. हे पीठ आहे ना खरंच एकदा बनवून बघा, खूप छान लागतंय वाटलेल्या डाळीचं पिठलं. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही आणि चवीला तर इतकं छान लागतं ना. आजकाल आपण हे नवीन नवीन पदार्थ खाण्यामध्ये जुन्या आठवणी खरंच विसरूनच जातो, पण खरंच खूप छान लागतं. त्यासाठी मी अगोदर इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं होतं. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल तापलं की याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालू. जिरं अगोदर पण घातलेलं होतं मी मिक्सरमध्ये बारीक वाटताना. आता कांदा याच्यात परतवून घेऊ छान.
ही रेसिपी ना आधीच्या लोकांना खूप आवडायची. माझी आजी बनवायची ना तर सगळ्यांना खूप आवडायचं, सगळे अगदी पोटभर खायचे आणि चव तर खूप छान लागते याची. तुम्ही एकदा बनवली नसेल ना तर नक्की बनवून बघा आणि बनवत असाल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे जे पीठ होतं ना वाटून घेतलेलं, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण आपण कांद्यामध्ये घातलं तर गरममुळे ते लगेच हे होईल, घट्ट होईल, म्हणून थोडं पाणी घातलं त्याच्यात. आता कांदा पण नरम झालेला होता, थोडासा रंग बदललेला होता कांद्याचा. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटलेलं पीठ घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बाकीचं राहिलेलं होतं त्याच्यात थोडं पाणी घालू. आता वरून गरमच पाणी घालते मी. आणि व्यवस्थित हे करून घ्यायचं. आता भांड्यातलं पण त्याच्यात घालून घेऊ आणि छान उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ. आम्हाला ना सुतक झालेलं आहे ताईंनो, म्हणून देवपूजा वगैरेचं मी इथं रुटीन दाखवलेलं नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणणार ताईने देवपूजा वगैरे तर दाखवलीच नाही आणि आधीच स्वयंपाक करून घेतला. तर स्वयंपाकाच्या आधी माझी देवपूजा असते. अगोदर आहे ना ते थोडं पातळ वाटतं, पण जेव्हा शिजायला लागतं ना ते मग दाटसर होतं. चवीनुसार मीठ घातलं. आता याला उकळी आली की परत 10-1 मिनटं कमी गॅस करून परत शिजवून घ्यायचं. बघा आता दाटसर व्हायला लागलं आहे ते. आपलं वाटलेल्या डाळीचं पीठ इथे तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा. आता हे दुसऱ्या गॅसवर ठेवते मी आणि परत इथे भाकरी करायला घेते. दादर पण दळून आणलेली होती, तर त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि भाकरी टाकून घेते. हे जे वाटलेल्या डाळीचं पीठ आहे ना ते भाकरीसोबतच छान लागतं, चपातीसोबत ते काही एवढं खास लागत नाही आणि आम्ही खात पण नाही. मग चपात्या सकाळच्या असल्या तरच ते छान लागतं. आता मी ते भाकरी बनवून घेते.
ही दादरच्या पिठाच्या भाकरी आहेत ना, खूप छान होतात, पांढऱ्या शुभ्र दिसतात एकदम. ज्वारीपेक्षा दादरच्या भाकरी दिसायला पण चांगल्या दिसतात आणि चवीला पण छान लागतात. भाकर टाकून झाली, वरून पाणी लावलं. आणि तोपर्यंत दुसरी भाकर बनवते. एक साईड भाजली गेली होती भाकरी. आता याच्यावरच आपण पोपडा घेऊन घेऊ भाकरला. बघा, आता सगळ्या भाकरी टाकून घेतल्या होत्या. आता जेवण वाढून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये वरून तेल टाकून हे खाऊ शकतात. आता जेवणानंतर भांडी वगैरे आवरून झालेलं आहे. सगळं किचन स्वच्छ आवरून घेतलं रात्री, कारण परत बघा 9:30पर्यंत सगळी कामं झालेली होती, कारण आम्ही लवकरच 8 ते 8:30पर्यंत जेवण करून घेतो. 9:30पर्यंत मी सगळी कामं आवरून घेते, कारण त्यानंतर मुलांचा अभ्यास वगैरे मग तो पण घ्यायचा असतो थोडाफार. तर इथे सकाळसाठी मी राजमा भिजत घालते. सकाळची थोडीशी तयारी केलेली आपल्याला बरी पडते. याची रेसिपी तुम्हाला उद्या येईल, तर उद्याचा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.